जय शिवराय मित्रांनो, आज मी तुमच्या समोर शिवरायांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूयात. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भला न फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी कुस्ते बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला पगगार, कोणी घेना पुळाकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, दिसू लागतं जणू सैतान. खान बोल छाट टोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबारात, हा निघाला मोठ्या गरमीत. त्याच गोळ दळ पैदळ, फौज फाटले भक्कळ, गिदार तिचं वळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत. खानाची सेना निघाली, गावाची गाव लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आयाबहिणीच्या रूह लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो वेच बोलू लागला. राजे सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काही लढवा पाहुणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीत तो छावा, अशा वाघिणीत तो छावा, गनिमाला साठे टवा, डोक्यात कणी विकावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडा निसमने भेटीला सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान खान मला त्याला नाही जात. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. आणि अशा आशयानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाजी संगती महाला, शिवबाजी संगती महाला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ.
खाना हाक मारितो श्री, खाना हाक मारितो श्री, रोखून नजर गडी हाजीर हाजीर हजी जी जी हाजीर हजी जी जी जी. खानाला राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानादा अभिमान मानला, खानादा अभिमान मानला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खर खर वाज झाला, खर खर वाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगा अंगाला. खानाचा वर फुगा केला, खानात बडला इतक्यात महाराजाला पोटामध्ये बिचवा धकलला, पोटामध्ये बिचवा धकलला. वाघाना खानचा मारा केला, वाघाना खानचा मारा केला. त्याला टरा फाटला पोटाला, त्याला टरा फाटला पोटाला. तळा गेला खानाचा पुतळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांनी सैतान अफजल खानाचा वध केला. अशा आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.